मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड प्रशासन खडबडून जागं झालं. एसपींपासून ते शिपायांपर्यंत पोलीस खात्यात बदल्या झाल्या. काहींना निलंबित केलं गेलं तर काहींवर कारवाईची मागणीही होते. वेगवेगळे गुन्हेही समोर आले. त्यात अधिकाऱ्यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी केलेली कारवाई यावर देखील संशय व्यक्त होतोय. आता बीडमध्येच प्रशासनाला दणका देणारा निर्णय पुन्हा एकदा कोर्टाने घेतलाय. तीन शेतकऱ्यांसाठी थेट बीड जिल्हाधिकाऱ्यांची गाडीच जप्त करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील चिखलबीड येथे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये एक सिंचन प्रकल्प उभारण्यात आला होता. त्या प्रकल्पासाठी तीन शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या होत्या. त्या शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला तेव्हा दिला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर शेतकऱ्यांना बत्तीस लाखांची भरपाई देण्याचे आदेशही माजलगाव न्यायालयाने दिले होते. त्यानंतरही शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. नऊ वर्षांपासून पैसे मिळत नसल्याने शेतकरी हतबल झाले होते. शेतकऱ्यांनी अखेर कोर्टात धाव घेतली. कोर्टाने शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिला आणि वारंवार आदेश देऊनही शेतकऱ्यांचे पैसे न दिल्याने कोर्टाने जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची गाडी जप्त करण्याचे आदेश दिले.
हे प्रकरण असं आहे साहेब की वडवणी तालुक्यातील चिखलबीड येथील एका लघु सिंचन तलावासाठी इथल्या तीन शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन केल्या. त्याच्यातला एक आहे शिवाजी तोगे, दुसरा आहे संतोष तोगे आणि तिसरा आहे बाबू मुंडे. यांच्या जमिनी संपादन केल्यानंतर त्यांना जो मावेजा देण्यात आला सरकारतर्फे तो अत्यंत तुटपुंजा होता. म्हणून त्यांनी जास्त वाढीव मावेजा मिळावा यासाठी माजलगावच्या जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज दाखल केले. ते अर्ज मान्यवर न्यायालयानं अंशतः मंजूर केले, म्हणजे मागणी जी केली त्याच्यापेक्षा काही प्रमाणामध्ये कमी प्रमाण करून मंजूर केले. आणि हा निकाल झाला आपला पंधरा दहा एक एकोणतीस दहा दोन हजार पंधराला निकाल झाला कोर्टाचा. आणि त्यावेळेसपासून जे व्याजासहित जी रक्कम देणे लागते सरकार, ही त्यांनी काही प्रमाणात दिली, काही प्रमाणात शिल्लक राहिली. आता या तीन प्रकरणामध्ये मिळून आता सांगितलेल्या जवळजवळ साडे एकोणतीस लाख रुपयाची बाकी त्यांच्याकडे निघते. त्याच्यामध्ये बीडचे कलेक्टर रुणको नंबर एक म्हणजे देणेदार आणि रुणको नंबर दोन इरिगेशन डिपार्टमेंटचे बीडच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते नंबर दोन असतात. एक्झिक्युटिव्ह आपलं हे कलेक्टर जे आहेत यांच्या विरुद्ध माजलगावचे बुधवंत साहेब जे आहेत म्हणजे दिवाण सहदिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर माजलगाव यांनी या पैसे वसुलीसाठी माननीय जिल्हाधिकारी बीड यांची जी गाडी आहे त्या गाडीचा नंबर आपल्यासमोर आहे आणि ती गाडी जप्त करून म्हणजे तिचा लिलाव करण्यासाठी जे वॉरंट काढलेले आहेत आणि हे तीन वॉरंट घेऊन आज कलेक्टर साहेबांकडे आम्ही गेलो, मी आणि बिलीप. तर कलेक्टर साहेबांनी सांगितलं की या वॉरंटची पूर्तता आम्ही करू शकत नाहीत, म्हणजे पैशाची, तुम्ही गाडी घेऊन जा. आणि त्याच्यानंतर ही गाडी जप्तीची कार्यक्रिया सुरू झालेली आहे. हा, इथं जप्त करायची गाडी आता आ- आंब- बीडचे बिलीप जप्त करणार म्हणजे, आणि ती केल्यानंतर बीडच्या कोर्टातून माजलगावच्या कोर्टामध्ये ही गाडी नेऊन जमा करायची तिथे.
आता न्यायालय काही दिवस हे पैसे जमा होण्याची वाट पाहणार आहे. त्यानंतर पैसे भरले नाहीत तर जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीचा लिलाव करण्याचे आदेश न्यायालय देऊ शकतील असं वकिलांनी सांगितलंय. त्यामुळे अशा पद्धतीने थेट कलेक्टरांची गाडी जप्त करण्याची पहिलीच घटना बीडमध्ये घडली आहे, त्याची चर्चाही होते. आता या गाडीचा लिलाव होतो की शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिला जातो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण बीड पुन्हा एकदा अशा कारवाईमुळे चर्चेत आल्याने याची देखील चर्चा रंगली. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.